नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. लोकसभेच्या जशा निवडणुका झाल्यात ना, तशा प्रत्येक जिल्ह्यातील विधानसभेच्या निवडणुका आणि त्यांचं चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. महाविकास आघाडी आणि महायुती या सगळ्या गोष्टींची समीकरणं बदललेली आहेत. महाविकास आघाडीकडं आत्ता खासदारांची फार मोठी संख्या आहे, 32 खासदार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये विधानसभा पुढच्या तोंडावर आहेत. कशा प्रकारची रणनीती असेल हे जी ती पक्षाची रणनीती आणि जो तो पक्ष त्यांच्या लेवलवर कोण उमेदवार कशा प्रकारे निवडणुका लढवायच्या या सगळ्या गोष्टींच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार आहेत, त्यांना काय जबाबदारी दिली जाते आणि महायुतीचे कोण नवे खासदार आहेत? देवेंद्र फडणवीसांनी तर सांगितलं की मला मोकळेपणानं काम करण्यासाठी मोकळं करा. आता देवेंद्र फडणवीस नेमकी काय स्ट्रॅटर्जी आखणार? महाराष्ट्रामध्ये बुडत चाललेला पक्ष पुन्हा उभा करता येणार का आणि त्यासाठी काय उपाययोजना करणार, या सगळ्या गोष्टींची चर्चा केली जाते. बीडची लोकसभा रणधुमाळी संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली आणि बीडचा निकाल हा सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिला. आता बीडच्या निकालानंतर इथल्या विधानसभा निवडणुकींची फार समीकरणं बदललेली आहेत. खरं तर इथे इतर महाराष्ट्रातल्या लोकसभा आणि विधानसभेपैकी वेगळं चित्र असतं, तसंच आत्ताचं सुद्धा चित्र आता पाहायला मिळतं आहे. पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर जे भावी आमदार होते आणि जे जे पंकजा मुंडे यांना निवडून देण्यासाठी त्यांनी जे आहे ते फार कष्ट मेहनत घेतली, त्या लोकांचं काय असे सवाल नेहमी उपस्थित राहिलेले आहेत. बीड जिल्ह्यामधले काही भावी आमदार आहेत आणि काही सध्या असलेले आमदार आहेत. या सगळ्या गोष्टींची फार मोठ्या प्रमाणावर चर्चा केली जाते. त्यामधला एक म्हणजे बीड जिल्ह्यामधला एक गेवराई विधानसभा मतदारसंघ आहे. तिथं स्टँडिंगचे आमदार सध्याचे रनिंग विद्यमान आमदार आहेत लक्ष्मण पवार, ते भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि तिथं नवीन समीकरण बदलणार असल्याची जोरदार चर्चा आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद लागलेला आहे. म्हणजे तुम्ही म्हणत असाल की नेहमी तुम्ही ओबीसी विरुद्ध मराठा, ओबीसी विरुद्ध मराठा बोलता, म्हणजे आम्हाला काही त्याची हाऊस नाही आहे. अलीकडच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी मीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात देशभराने पाहिल्यात की काय नेमकं राजकारण होतं आहे. अशी सगळी परिस्थिती आहे. आता ओबीसी एकीकडून पेटला आहे तर दुसरीकडून मराठा पेटला आहे. आता ओबीसी म्हणतात आम्ही आमचा आमदार करणार, मराठे म्हणतात बघू आता कसा ओबीसी आमदार होतो. सगळ्या गोष्टी तोलामोलानं आणि समतोलानं पाहावं लागत आहेत. गेवराई विधानसभेमध्ये नेमकी कशा प्रकारची लढत होणार आहे हे येणाऱ्या काळामध्ये कळणार आहे. खरं तर त्याला काही महिन्यांचा कालावधी आहे, मात्र आता वातावरण आत्ताच गरम होऊ लागलेलं आहे. बरेचसे लोक सध्या कामाला लागलेले आहेत. अमरसिंह पंडित यांना आमदार व्हायचं आहे तर विजयसिंह पंडित यांना सुद्धा आमदार व्हायचं आहे. आता अमरसिंह पंडितांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळणार का हा सवाल उपस्थित झाला आहे. तिथं स्टँडिंग आमदार आहेत लक्ष्मण पवार, ते आहेत भारतीय जनता पार्टीचे. अजित पवार आणि भारतीय जनता पार्टी हे महायुतीमध्ये आहेत आणि जर युती करून जर ते नाही लढले तर स्वतंत्र त्यांना तिथं अमरसिंह पंडितांना किंवा मग विजयसिंह पंडितांना तिथं जागा मिळू शकते.
दुसरीकडं महाविकास आघाडीचे एक घटक पक्ष असलेले, म्हणजे मित्रपक्ष असलेले उद्धव ठाकरे यांचा पक्ष आहे मशाल, तिथं बदामराव पंडित हे तिथली त्यांची तयारी करतायत. आता दुसरीकडं म्हणजे खरं तर एक अमरसिंह पंडित, दुसरे बदामराव पंडित, लक्ष्मण पवार. आता वातावरण फार वेगळं झालेलं आहे. तिथं सोशल मीडियावर आणि गावखेड्यामध्ये फार वेगळी चर्चा आहे. इथं महिला राज चालणार असल्याचं बोललं जात आहे. खरं तर दोन नावं प्रकर्षानं समोर येत आहेत, एक पूजा मोरे, दुसऱ्या तिथं आहेत मयुरी खेडकर. पूजा मोरे कधीकाळी शेतकरी कामगार पक्षामध्ये होत्या आणि तरुणपणामध्ये फार मोठ्या ताकदीनं त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम तालुक्यामध्ये आणि जिल्हाभरात केलं. एक व्हिडिओ सोशल मीडियावर तेजीत व्हायरल होतोय आणि ज्या व्हिडिओमध्ये काही लोक, महिला त्यांना पकडून घेऊन जातात, काही तोंड दाबतायत. एक कार्यकर्ता आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी सदरील व्यक्तीला म्हणजे पूजा मोरेला ए चोप, म्हणजे एक महिला येते आणि शेतकरी आहे, शेतकऱ्यांचं आंदोलन घेऊन पुढे येते, तिला कशा प्रकारे दम देतोय हे त्या व्हिडिओमधून पहा.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतकऱ्याचा
शेतकरी कामगार पक्षाची ही युवा नेता आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडे आहे आणि लोकसभा निवडणुकीमध्ये स्टार प्रचारक म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. खरं तर बजरंग सोनवणे यांच्या लढाईमध्ये एक मोठा हिस्सा राहिलेली ही तरुणी आहे आणि पूजा मोरे यांचं काम तालुक्यासह जिल्हाभरामध्ये आहे. तालुक्यामध्ये कुठलाही एखादा वृद्ध किंवा मग तरुण कुणी त्यांना ओळखत नाही असं अजिबात नाही. सध्या स्थिती जी आहे ती आता लोकांची फार बदललेली आहे. खरं तर बजरंग सोनवणेसारखा व्यक्ती या ठिकाणी खासदार होणं फार मोठी अवघड परिस्थिती होती, मात्र ते खासदार झालेत. आता लोकांची अशी धारणा झाली की आम्ही मिळून कुठलाही सामान्य माणूस खासदार आमदार करू शकतो, अशी सगळी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे एखादी पूजा मोरे गेवराई तालुक्याची आमदार झाली तर आम्हाला फार आनंद होईल, अशा प्रकारची चर्चा गेवराईमध्ये. दुसरीकडे एक वेगळं नाव आहे, मयुरी खेडकर. बाळासाहेब मस्के यांच्या त्या पत्नी आहेत, म्हणजे मयुरी खेडकर मस्के असं त्यांचं नाव आहे. खरं तर बाळासाहेब मस्के यांनी त्यांच्या लेवलवर, त्यांच्या स्तरावर फार मोठं काम गेवराई तालुक्यामध्ये उभा केलेलं आहे. एकीकडं मातबरांची फार मोठी फळी असताना दुसरीकडं ग्रामपंचायत ताब्यात घेणं फार कठीण असताना तुझा ताब्यामध्ये ग्रामपंचायत घेतलेले. गेवराई तालुक्यामध्ये बाळासाहेब मस्के आणि मयुरी खेडकर मस्के यांचं नाव कोणालाही माहीत नाही असं नाही आहे. हजारो वृद्ध नागरिकांचे आतापर्यंत त्यांनी डोळे तपासण्या आणि ऑपरेशन करून गावामध्ये मोफत आणून सोडलेले आहेत.
तुम्ही व्हिडिओ सोशल मीडियाच्या किंवा मग त्यांच्या फेसबुक पेजवर पाहू शकता आणि आपल्याही फेसबुक पेजवर पाहू शकता. मोफत डोळ्यांची तपासणी, पुण्याला नेणं, ऑपरेशन करून घरी आणणं आणि त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार सगळ्या गोष्टी करणं, ही सगळी परिस्थिती गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे, निस्वार्थपणे सुरू आहे. आणि असे आमदार आम्हाला हवेत अशी म्हणणारी मंडळी गेवराई तालुक्यातमध्ये आहेत, गेवराई मतदारसंघामध्ये. एक पूजा मोरे, दुसरीकडं मयुरी खेडकर, या दोघींनी गेवराईमध्ये फार मोठी चर्चा उभा केली आहे, फार मोठं काम उभा केलं आहे. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये तिथले प्रस्थापित जे कोणी आहेत ते करू शकत नाहीत, असे सर्वसामान्य लोक येऊन आमच्यासाठी मदत करतायत. म्हणजे कुणीतरी एखाद्या आमच्या शेतकऱ्याने फोन केला आणि आम्हाला इथं कृषी दुकानावर बॅग असतानासुद्धा मिळत नाहीत अशी परिस्थिती आहे आणि तुम्ही येऊन मदत करता का असं म्हणता क्षणी उठायचं आणि निघायचं आणि तिथं शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यायची, अशा प्रकारचं काम पूजा मोरेचं त्या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे पूजा मोरेसारखा आमदार आम्हाला गेवराईमध्ये पटेल. तर दुसरीकडं अशी चर्चा आहे की आता ओबीसीचा आमदार इथं गेवराईमध्ये होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही या ठिकाणी मराठा आमदार देत आहोत, आता ओबीसींचा इथं आमदार होईल, बाकी कोणाचं काहीही चालणार नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. तर दुसरीकडे ओबीसी म्हणतात की आता आमचा ओबीसी आमदार आहे, म्हणजे आता त्या ओबीसीच्या आमदारामध्ये तिकडं मयुरी खेडकर बसतायत का, अशी जोरदार चर्चा आहे. म्हणजे इथं मातब्बर आणि प्रस्थापित या लोकांचे धाबे दणाणले आहेत असं म्हणायला हरकत नाही. म्हणजेच अमरसिंह पंडित असतील, विजयसिंह पंडित असतील, लक्ष्मण पवार असतील, बदामराव पंडित असतील, यांच्यासाठी आणि यांचं टेन्शन वाढवणाऱ्या या गोष्टी आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून गेवराईमध्ये आमदार होण्याची आशा अपेक्षा असणारे पंडित कुटुंबीय, त्यांच्या आमदारकीचं काय होणार असा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. आता सगळी परिस्थिती गेवराई तालुक्यामध्ये बदलली नाही आहे, तर आता गेवराईमध्ये क्रांती होणार आहे अशी सगळी परिस्थिती आहे. मराठा विरुद्ध ओबीसी आणि ओबीसी विरुद्ध मराठा. खरं तर पंकजा मुंडे यांना निवडून आणण्यासाठी अमरसिंह पंडितांनी जे कष्ट उपसले त्याची परतफेड दुसरा कोणीतरी ओबीसी आमदार म्हणून करून देणार असतील तिथले ओबीसी, तर हे फार मोठं दुर्दैव आहे. आणि अमरसिंह पंडित आणि तिकडं विजयसिंह पंडित यांचं फार मोठं अपयश आहे असं म्हणायला काय हरकत नाही. एकीकडं अमरसिंह पंडितांनी सांगितलं की आम्ही चौका चौकामध्ये गावागाव जाऊन आणि पंकजा मुंडेंसाठी मतं मागू, हात जोडून त्यांना विनंती करू, मतं मागू, आणि मागितलेली आहेत त्यांनी. मात्र जर त्याची परतफेड अशा प्रकारे ओबीसी तिथं दुसरा आमदार कोणीतरी करून देणार असतील तर अमरसिंह पंडितांचा हात कधीही कोरडाच का, असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला. म्हणजे फार मोठी गोष्ट या ठिकाणी होत आहे, फार मोठी घडामोड होत आहे. आम्ही बजरंग सोनवणेंना या ठिकाणी खासदार म्हणून निवडून दिलेला आहे. त्यामुळे आता विधानसभेमध्ये कुठलाही एखादा साधा माणूस आमदार होऊ शकतो हे फार कौतुकाचं नाही आहे. काहीही होऊ शकतं. मग पूजा मोरे तिथं आमदार होऊ शकतात, तिथं मयुरी खेडकर आमदार होऊ शकतात, किंवा मग इतर कुठली एखादी तरुणी. आता गेवराईमध्ये अशी चर्चा सोशल मीडियावर की इथं महिला राज चालणार आहे.
फार दिवस झालेत, आता इथं काहीही नाही, इथं प्रस्थापित नाही, इथं मातब्बर नाही, इथं सर्वसामान्य आणि शेतकरी कुटुंबातला आमदार होणार आहे. मग त्यामध्ये मयुरी खेडकर असतील किंवा मग त्या ठिकाणी पूजा मोरे असतील, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी फार समीकरण जुळवून आणण्यासारख्या आहेत. म्हणजे कुजबूज आहे की गेवराईमध्ये आता प्रस्थापितांना इथं थारा लागू द्यायचा नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. खरं तर या सगळ्या गोष्टी फार धक्कादायक आहेत, म्हणजे प्रस्थापितांसाठी फार मोठ्या धक्कादायक आहेत. त्यांच्यासाठी काय नव्यानं करता येते का, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. खरं तर फार महत्त्वपूर्ण ही सगळी गोष्ट आहे आणि सगळी घडामोड आहे. मी एकट्या तालुक्याचं सांगितलं आहे, बीड जिल्ह्यामधली सगळी परिस्थिती तालुक्यांची काय आहे, विधानसभेची काय आहे, येणाऱ्या काळामध्ये ह्या सुद्धा सगळ्या गोष्टी मांडणार आहे. जवळजवळ गेवराईसारखी अशी परिस्थिती आहे, मात्र काही जर मतदारसंघ सोडले तर गेवराईसारखी जवळजवळ सगळ्याच मतदारसंघामध्ये अशी सगळी परिस्थिती आहे. खुद्द बीडमध्ये फार मोठ्या घडामोडीनं हालचाली होण्याची दाट शक्यता आहे. या सगळ्या गोष्टी फार बारकाईनं आणि फार चाणक्य बुद्धीनं, चाणक्य नीतीनं करण्याच्या गोष्टी आहेत. प्रस्थापितांसाठी फार सोपं राहिलेलं नाही आहे. पैसा, प्रस्थापित आणि मातब्बर या लोकांसाठी या सगळ्या गोष्टी फार सोप्या राहिलेल्या नाही आहेत, फार अवघड होऊन बसल्या आहेत. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे नवनवीन अपडेट्स तुम्हाला पोचत राहतील तुमच्यापर्यंत. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा आणि व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.